स्नेहबंध फाउंडेशन आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी घेऊन आलेलं आहे. शिवकांती त्रिपाठी जी यू पीमध्ये राहत होती, उच्च शिक्षित होते, परंतु असं काय घडलं माहीत नाही, ती आपल्याला अकलूजमध्ये मनोरुग्ण म्हणजेच मनोयात्री अवस्थेमध्ये सापडलेली. यू पीवरून ती पायी भटकत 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 अकलूजपर्यंत पोहोचली आणि स्नेहबंधला मिळाली. स्नेहबंधने तातडीने तिच्या उपचारासाठी कर्जतच्या वेणगावमधील श्रद्धा पुनर्वसन केंद्रामध्ये तिला दाखल केलं आणि आज ती बरी होऊन बाहेर पडली तिथून. परंतु बाहेर पडताना असं लक्षात आलं की तिला तिच्या कोणत्याही नातेवाईकांनी घरी स्वीकारलेलं नाही. म्हणून आपण अपना घर या आश्रमामध्ये जे कानपूरमध्ये आहे यू पीतल्या, तिथं आपण तिला त्याचं पुनर्वसन केलेलं आहे. आणि किती छान गोष्ट नाही की पुन्हा एक आयुष्याला आपण सर्वांनी हातभार लावलेला आहे. कोणी आर्थिक हातभार लावला आहे, कोणी शारीरिक हातभार लावला आहे, कोणी मानसिक हातभार लावलेला आहे. तिला घेऊन जाताना अक्षरशः आपल्याकडं कोणतंही वाहन आणि कोणतंही साधन नव्हतं. पोलिसांची परमिशन काढेपर्यंत ती संध्याकाळ झाली आणि साधारण वीस किलोमीटर तिच्या पाठीमागे आपली वैष्णवी असेल, वल्लभ असेल, लखन असेल, प्रतीक्षा असेल, हे सर्व तिच्या पाठीशी ती हाता हातू हातातून जाईल या भीतीने पाठीशी आपण सर्वजण फिरत होतो. आणि ह्या सर्वांचं आणि आपल्या ज्या ज्या लोकांचं ह्या सर्व कार्यामध्ये हातभार आहे त्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि ही सगळ्या आनंदाची गोष्ट घेऊन येण्यासाठीच मी थांब समोर आलतो. आता थांबतो. धन्यवाद.